आम्ही आता तळवडे गावातून चालत आहोत. तर वाटेत आम्हाला एक नंदी महाराज दिसतील, पुरातन असे. परिसर इकडचा हा आमचा शॉर्टकट रस्ता आहे आमच्या गावात जायचा. तो ना पहा, इथे पण एक नंदी आहे. हा पहा, इथे पण एक नंदी दिसतो आहे. असंच आपण गेलो पुढे तर अजून एक नंदी आपल्याला बघता येतो. खूप जुना नंदी आहे. आम्ही इथे लहान असताना माझ्या लहानपणीच्या सुद्धा आधीचा नंदी आहे हा. आणि हा गाडी रस्ता आहे अर्ध्यापर्यंत. बा इथे याचं झाड आहे बेलाचं. हे पहा, तीन पानं बेलाचं झाड दिसतं इथे. पहा, इथे आला आता नंदी हा जवळ चालतो हा बघा नंदी महाराज. धर मला पाय.
चालू आहे. चपला आपल्याला बाजूलाच काढायच्यात.
हो, चपला बाजूला कडूनच नमस्कार करायला लागते ना.
जय नंदी महाराज. अगदी रेखीव काम आहे बघा गळ्यामध्ये, दिसतंय ना? हे बघा इथे घंटा वगैरे रेखीव आहे.
हे बघा,
थोडासा भग्न अवस्थेमध्ये दिसतो,
कारण जुना आहे ना.
खूप जुना आहे, माझ्यासुद्धा लहानपणीच्या आधीचा आहे हा.
हो, पूर्वजात लोकांनी
आता आपण असंच पुढच्या रस्त्याला निघू, आजूबाजूचा परिसर निहाळून. जास्वंदीचं फुल बघा किती छान आहे बघा हे जास्वंदीचं फुल. याला कात्री जास्वंद म्हणतात. हे सर्रास सगळ्यांकडे आढळून येतं फुल, झाड जास्वंदीचं. आणि हे ताडाची पत्री आहे इथे, ही ताड. चिंचेचं झाड बघा, चिंचा बघा किती लागल्यात, दाखवतो हा.
एक नाही पडलेली.
पण अजिबात पडलेली दिसत नाही. आता इथून मला दिसत दाखवता येणार नाही तुम्हाला चिंच, पण आहेत चिंच झाडं. असेच चालत चालत आपण पुढे गेलो तर मेन रस्त्याला लागतो. बघा आजूबाजूला शेतांमध्ये बघा कसे आंब्याची कलमं लावलेत. कारण इकडे कसं गाव लांब पडतं ना, हे लांब गाव आहे आणि दररोजचं काही येणं होत नाही इकडे लोकांचं. हा जो तुम्हाला आवाज ऐकायला येतोय तो ट्रेलरचा आहे. अत्या आधुनिक आत म्हणजे आत्ताच्या काळामध्ये पहिले आपण नांगरणी धरायचो, तर आता काही जण टिलर धरतात.
पिलरनी काम फास्टमध्ये होतं. पेंड्याची उडवी बघा कशी, भात मळणी झाली आणि आता पेंड्याची उडवी बघा कशी रचून ठेवली. याला पेंड्याची उडवी म्हणतात आमच्याकडे. तुमच्याकडे काय म्हणतात ते पण सांगा जरूर. हे भात झोडून झालंय आणि हे जे दिसतंय इथे पाकटी आहे, जवळून दाखवतो आता. आता ते दिसेल ते झोडायचं बाकी आहे. यावर्षी हा पाऊस उशिरापर्यंत पडत होता, त्यामुळे कशी भात जास्त झालं नाही कोणाचं. हे बघ, हे अशी उडवी आहेत भाताची. आणि त्याच्यावरती बायचान्स पाऊस जर आला तर हे पडू नये म्हणून त्याच्यावरती ओलं होऊ नये म्हणून त्याच्यावरती हे प्लास्टिक घातलं आहे. आणि हा भांबोळीचा हा पाला सहज आणि हा औषधी पाला आहे आणि ह्या पाल्याचा वापर अलिबागमध्ये पोपटीसाठी करतात, त्याला भांबोळीचा पाला म्हणतात. तर बरेच दिवस आपले व्हिडिओ आले नव्हते म्हणून काय व्हिडिओ हां
रानांचं झाड दाखवा. हा रानांचं झाड आहे.
कुठं आहे?
हा
हां हे बघा, हे जे आहे हे रांजणं, पिवळी पिवळी जी येतात फळं, त्याचं हे झाड आहे रांजणं त्याला म्हणतात. आता आता ते सीझन नाही आहे त्याचा, तर तुम्हाला दाखवलं असतं.
नाही. ते एप्रिल महिन्यात येते,
हां ते सीझनमध्ये असतात ते आपले जसे बोरं करवंद बोरं असतात त्या सीझनमध्ये.
मार्च एप्रिल. रान रांजणांचं सीझन मार्च एप्रिल, February March April ह्या दरम्यान. आंब्यांच्या सीझनसारखा आंब्या.
हो सगळी आंब्याची झाडं आहेत. आणि इकडे समोर दिसतंय तो बांबूचं झाड. मोहर बघा कसा आलाय आंब्याला, दाखवतो गुपचूप.
तिथे तिथे जवळ जवळ जा.
नाही दिसतं. हा बघा, आंब्याला मोहर पण आलाय. तुमच्या इकडे आला का आंब्याला मोहर?
मला असेल तर कमेंट करून सांगा आम्हाला.
कमेंट करून सांगा. आमच्याकडे आत्ता पकडायला लागलाय मोहर. हे बघा आता तुम्हाला जिथे आणि इकडे भाजी लागवड लावले बघा, मांडव वाल आहेत बारीक बारीक शेतामध्ये टाकलेले. हे हिरवं हिरवं दिसतंय ते. बैल बघा किती छान आहेत, मला खूप आवडलंय हे बघा. आणि त्याच्या पाठीवरती तो बगळा आहे, बगळा त्रास देतोय त्यांना.
जेवढीची फुलं दाखव.
कुठे
ते मेढ्रा
ती लांब आहेत, नको.
बांबूचे प्रकार जाम आहे
हां, आणि हे झाड आहे, हे भोकराचं झाड आहे. भोकर हे जे पिवळं पिवळं असतं, जैन मारवाडी मंडळी त्याचं लोणचं करतात.
आणि भजी पण छान होतात.
कशाची? भोकराची?
ते हे करून तांदळाच्या पिठात काढून
हां, त्या मला नाही आवडत ते.
त्याची टरफलं बघ ती निघतात आपले तिखटपणा निघाला ते हे पण निघतं, सालं पण निघतात आणि हे पण त्या बिया पण निघतात.
काय ग? आम्ही बघा किती उन्हात चालतोय. साडेबाराचं ऊन आहे, त्या उन्हात चाल. जरा कामानिमित्त आलो होतो इकडे, खाजगी काम होतं आमचं. बोरीचं झाड बघा, अजून याला बो हिरवी बोर आहेत, पिकली का मग धूमधडाका खायचा. गवत बघा किती रुजलं, हे सगळं गवत आहे. मी हा असाच व्हिडिओ करत आहे. बरेच दिवसात व्हिडिओ गेले नव्हते कामाच्या निमित्ताने, म्हणून मी आत्ता आम्ही बाहेर पडलो होतो. वहिनीला म्हटलं करू का, आणायचं ते नंदी महाराज दिसले. जातानाच खरा मला करायचा होता, पण जाताना वेळ शेष नव्हता एवढा आमच्याकडे, घाई होती, म्हणून म्हटलं येताना करू. हे पहा, असं असा वाल पेरतात. हा बघा आमच्याकडे हा आहे, ही वालाची झाडं आहेत बारकी बारकी.
हे जी दिसत आहेत ही वालाची झाडं आहेत. आत्ताच ह्या यांनी पेरलेत शेतकऱ्यांनी. तर फुलं बघा, तुम्हाला एक छोटी दाखवतो फुलं. ही बघा किती छान दिसतात छोटीशी फुलं.
हा कसला झाड आहे?
तो काय माहिती नाही, मला नाही माहिती कसला आहे तो.
तो पांढरा पांढरा आपण लावतो.
पांढरा धोप आहे ना नुसता.
हं
हा बघा केवढा पांढरा धोप झाड आहे, केवढा उंच आहे. टाकळ्यासारखी त्याची पानं दिसतात.
हं
टाकळ्या नाही ना.
टाकले नाही, टाकल्याची पानं ती काय
बघा केवढा उंच दिस झाड ते, पांढरं धोप झाड.
या बांधायला ना तूर लावली तर किती होईल? या बांधायला नाही, पण ह्या बांधायला लावली तर होईल.
यावर्षी काकाने ते काय नाही वाटतं टाकलं ना.
कुठलं या?
या या
हं
ही जय मला
भाजी मग पोटाची गडबड करा.
गडबड व्हायची नको त्यापेक्षा.
पूर्ण पण भाजी अशी का शेवळांची आपल्याला भाजी माहिती.
बस. तर मंडळी आजचा व्हिडिओ आवडला का? आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.